जय गजानन.
जय गजानन.
श्री संत गजानन महाराज समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज लोणी टाकळी येथे श्री संत गजानन महाराज भक्त परिवार व पारायण सेवा समितीच्या वतीने 2100 माऊली भक्तांचे जागतिक महापारायण सोहळा आज संपन्न होत आहे. ज्ञानेश कन्या प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या या लोणी टाकळी तीर्थक्षेत्र लोणी टाकळी या गावामध्ये श्री संत गजानन महाराजांचं हे विजय ग्रंथाचं तिसरं वर्ष आहे आणि या पारायण सोहळ्याला संपूर्ण पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. तसेच सकाळी 7 वाजता या विजय ग्रंथाचं पारायण सुरू झालं. 1:30 ते 2 वाजेपर्यंत या पारायणाची सांगता होईल. त्यानंतर श्रींची आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. या सर्व आयोजनामध्ये श्री संत गजानन महाराज भक्त परिवार पारायण सेवा समिती व नवी दिशा नवी आशा ग्रुप लोणी टाकळी यांच्या सहकार्याने हा भव्य दिवस सोहळा आपल्या सर्वांच्या सहवासात संपन्न होत आहे आणि या सोहळ्याचे तिसरं वर्ष आहे आणि आनंद होत आहे. जय गजानन, श्री गजानन.
जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू सगुण रूपात
झाला म्हणून कारभार करी. कुकाची तो एके दिवशी बोलता झाला, पण तू जातोस प्रति दिवशी महाराजांच्या दर्शना, सांगतोस मला साक्षात्कारी गजानन पाहू दे माझ्या डोळ्याने. बढती उताण्या ख्यात आहे, मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालविणार तैसाच हा प्रकार येथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलत हसू आले समर्था, तू केलेसी याचना आता मजकाणे पोराची. याचना म्हणजे मागणे, भीक आंब्याचा तुझ्या घरी. हे मम माने प्रमाण वचन पुत्र होईल तुझं कारण आम्ररसाचे भोजन दरसाल घरी ब्राह्मणा. हे खंडूने ऐकले, घरी येऊन केला भाऊ गरीबा दिले गुळ कारण तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्य पुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी. पाटलाच्या ओसरे बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा देशवरी तो आधार माझा श्रीहरी कार निलास काढून ऐसी संधी पाहून बाळंट आणा या कारण पाटलावरी सवड पूर्ण सावचित्त उतरकाते सोडून या. शुभम भवतु, श्री हरिहरार्पणमस्तु. इति विजयग्रंथस्य सप्तमोऽध्यायः समाप्तः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज
ब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तू.
श्री क्षेत्र लोणी या ठिकाणी श्री गजानन महाराज भक्त परिवार व महापारायण सेवा समितीद्वारे श्री विजय
मंदिराचे रामलिंगचा रामनिवासी त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर कायम जे राहणे योग्य नाही साचर महाराजांची काळजी. मी परमहंस संन्यासी मंदिराचे तू डोलाभिषेक या दिवशी गजाननाचं दिव्य ग्रंथ त्यानंतरची गुरुकुला कथन स्वामी शंकराचार्य बाहेर गोसावी श्री गजानन यांनी निरंतर प्रापंचिकाचे निरंतर कारणा म्हणजे लक्षात आहे.
ग्रंथाचे पारायण आपल्या या लोणी गावामध्ये होत आहे. श्री गजानन महाराज भक्त परिवार व महापारायण सेवा समिती तसेच नवी आशा नवी दिशा या ग्रुपद्वारे आयोजित या पारायण सोहळ्याचे हे तिसरं वर्ष आहे.
राजा छत्रपती राजा शिवाजी औरंगाबाद शिवाजी ज्यांनी हिंदूंची रक्षिली बाजी गडगडाची लोकांना शिवाजीच्या जीर्णोद्धार होते रामदासाला सज्जनगडावर स्वामी
पहिल्या वर्षीपासूनच या सोहळ्याला भक्तांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभत आहे. दरवर्षी या भक्त परिवारामध्ये, श्री गजानन महाराजांच्या भक्त परिवारामध्ये भाविक भक्तांची दरवर्षी यामध्ये वाढ होत आहे.
उत्तम भविकाचा शिवाजी कल्याण असे कृपया तो भगवंताच्या गजाननाचे भंडारा मंदिरे स्वामी समर्थांना समजता भास्कर पाटील शेगावच्या जवळ जवळ दास गजानन विजय नामे ग्रंथ मुमुक्षिला दिला.
यावर्षी हा असा भव्य सोहळा यामध्ये आपल्या लोणी या गावाच्या परिसरातील तसेच बाहेरून सुद्धा या पारायण सोहळ्याला भक्तांची उपस्थिती लाभलेली आहे. या सर्व
मग गावपथ संत सेवेचा शुभम भवतु श्री हरिहरार्पणमस्तु.
कार्यक्रमानंतर भाविक भक्तांसाठी तसेच पंचक्रोशीतील नागरिकांसाठी महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे.
विजय ग्रंथस्य षष्ठोऽध्यायः समाप्तः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
ब्रह्मांड नायक महाराज परब्रह्म सच्चिदानंद जय गजानन.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह सुनि देहातीत तू.
जड जीवांचा उद्धार करण्यास स्वामी आग्रह नको करूच करा. भोजन हा चौथे प्रहरा माझे होणार आहे, परवा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंद भाऊ कवराखाने समर्थांचे नमस्कार दिले आमंत्रण ही कावे जेवणाची. ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. जावे पुन्हा शेतात. ऐसा नित्य क्रम तयाचा बहुत दिवस झाले. ऐसे बोललं उत्तम या जगामध्ये कृपा मग मात्र होते स्थिर. संत सेवा महाथोर हे भाविक जणती. स्वस्तिश्री दास गुणरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक हो भाविक अध्याय हा समाप्त.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज
परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक सेवानिवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
शिदोरी आणली आणि ते नैवेद्य सगळा काढला ताटामध्ये आणि ते दाखवून राहिले. हे एक एक जण असा हात खाऊ घालून राहिले होते आणि तिथे तोंडापर्यंत घास नेऊन राहिले, पण त्यांचं मिस्टरांकडे लक्ष होतं की त्यांना आपण आवाज द्यावा म्हणून, अहो यांना आपण खाऊ घालू असं त्यांच्या मनात होतं. म्हणून त्यांनी तोंडापर्यंत घास दिला तर महाराजांनी आ केलेला होता. हा प्रत्यक्ष त्या दुसऱ्या त्यांनी पाहिला. म्हणजे महाराजांनी त्यांना दर्शन दिलं की आपण असं इतक्या सद्भावनेने खाऊ घाल वरिष्ठांना. आता माझ्या हात काही नाही राहिले, यत्किंचित मी वर्दी दिली तुम्हा प्रत तुम्ही वाटेल ते करा. स्टेशन मास्तरांनी आपली टोपी काढून बहु आदर दाखवणी
परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
गुळाच्या त्या गोळीपर्यंत अडथळा जगी कोण करेल नाही काय ओढती गाडीवाटी बसती चंद्रभागेच्या पार करते कुंडू मरीचाच झाला जरो सांप्रत्या पंधरेसी. अशा स्थितीत येठाई थांबणे के बरे नव्हे, चला जाऊ लवलाही हे बरे नव्हे. ऐसे वधू अध्याय हा समाप्त.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
समर्थांच्या बाळाचे पिता मोठा निष्ठावंत, समर्थांवरील अवघायत हळूहळू त्या अंगाराचे निष्ठावंत ज्याचा भाव तयासी पावे देव, उपास्यापती भाऊ उपासके ठेव. रामचंद्राची अंगना जनकावे सुलक्षणा परिताई गर्भ सुटेना तो बोलत्यावारी विचार त्यांनी अखेरी ऐशारीती ठरविला. वाईट उद्यापासून प्रातःकाळी करीस्नान मठामाझे जाऊचे वचन सर्व ते समाधी झाली पाहिजे. चैत्र शुद्ध षष्टीला भवतु श्री हरिहरार्पणमस्तु. इति विजयग्रंथस्य विंशोऽध्यायः समाप्तः.
अनंत कोटी महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ महाराज की जय.
वाढवला शांत केला पूर्ण अवस्थेमध्ये कानामधून पडल्यास या अशा कथांचा समावेश.
राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद प्रतिपालक शेगाव सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
प्रतापज्योती जय जयाजी हे गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा, कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाल्या चित्ती कार्य माझे होईल हे. जय गजानन श्री गजानन. आणि आरती.
जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीमंता कलिकरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड सनातन अवले अविनाशी, शिरचर व्यापून उरले, शिरचर व्यापून उरले, जे या जगतासी ते तू लीला मात्रे धरिले मानव त्यासी, जाणीव तू कवना करुणी गण गण गणात, करुणी गण गण गणात, भूते या भजना. ओम जय जय गणराया, लीला अनंत केल्या व्यंकट सदनास, पेटविले त्या अग्नी, पेटविले त्या अग्नी, वाचून किलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल वाफेस, केला ब्रह्मगिरी नाश. ओम जय जय गणराया. स्वामी दास गणूचे, स्वामी दास गणूचे, मान्य करा कवना. ओम जय जय गणराया, जय जय सचित स्वरूपा, स्वामी गणराया. अवतरलासी भूवर, अवतरलासी भूवर, जडमुडताराया. ओम जय जय गण.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना.
देवा करीतो वंदना, आरती गातो सरसे, कृपा करी.
श्री संत गुलाबराव महाराज की जय.
संत श्री गुलाबराव.
जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तूची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू, देह सुनि देहातीत तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावुनी ओठी. तव पदतीर्थे वाच.